शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, गेल्या 1-1.5 महिन्यापासून आपण सर्वच जण कापूस दरवाढीची वाट बघत आहोत. खरं तर कापसाचे दर कधी वाढणार, पांढरे सोने कधी चमकणार हा प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांनाच या ठिकाणी पडत आहे. या संदर्भात ताजी बातमी, ताजा आढावा, ताजा रिपोर्ट आपण या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपल्या हाती आलेले काही बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. 2-3 बाजार समितीमध्ये कापूस दरात 100 ते 150 रुपयाची सुधारणा झाली, तेही आपण बघू. नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण अवस्था बघू, त्याच्यानंतर भाव बघू. शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर कधी वाढणार? 4-6 महिने प्रतीक्षा करूनही सोयाबीन तसेच कापसाचे दर वाढत नसल्याने आता नाईलाजास्तव शेतकऱ्यांना कमी दरात त्यांची विक्री करावी लागत आहे. वर्ष 2024चा खरीप हंगाम अगदी जवळ आला आहे. त्यातच यावर्षी पाऊस वेळेवर येणार असून तो दमदार कोसळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शेती शिवारात खरीप पीक पेरणीची लगबग सुरू आहे. राज्यात कापूस आणि सोयाबीन ही खरीपातील दोन मुख्य पीक आहे. कापूस हे पूर्वापार चालत असलेले नगदी पीक, तर सोयाबीनचा पेरा राज्यात मागील 2.5-3 दशकात वाढला आहे. शेतकऱ्यामध्ये कापूस हे पांढरे सोने म्हणजेच व्हाईट गोल्ड, तर सोयाबीन हे सोनेरी दाणे गोल्डन बीन म्हणून प्रचलित आहे. राज्यात खरीप हंगामात या दोन मुख्य पिकाखाली जवळपास 87 लाख हेक्टर क्षेत्र असते. हे क्षेत्र एकूण खरीप क्षेत्राच्या निम्म्याहून अधिक आहे. यावरून या दोन्ही पिकाचे महत्त्व आपल्या लक्षात आले असेल. परंतु मागील काही वर्षापासून कापूस आणि सोयाबीनचा वाढता उत्पादन खर्च, घटती उत्पादकता आणि मिळणाऱ्या अत्यंत कमी दराने ही दोन्ही पिकाची शेती शेतकऱ्यांना तोट्याची ठरत आहे. असे असताना सुद्धा शेतकऱ्याजवळ अन्य पिकाचा पर्याय नसल्याने हे पीक घ्यावं लागत आहे. पीक काढणीच्या हंगामात शेतीमालाची बाजारात आवक वाढून दर पडतात. त्यामुळे शेतकऱ्याने शेतीमाल साठवून ठेवला तर पुढे त्यास चांगला दर मिळतो असा सल्ला त्यांना दिला जातो. परंतु मागील 2 वर्षापासून कापूस सोयाबीनच्या बाबतीत असे सल्ले खोटे ठरताना दिसत आहे. मागील हंगामातील सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांनी साठवून ठेवला तरी त्याचे दर काही वाढलेले नाहीत. याचा अर्थ मागणी, पुरवठा याशिवाय इतर अनेक घटक शेतीमालाचे दर प्रभावित करीत आहे. यातील सर्वात महत्त्वाचा घटक सरकारचा शेतीमाल बाजारातील हस्तक्षेप हा आहे. शेतकऱ्यांचे कसेही शोषण केले तरी तो गपगुमान सहन करतो असा भांडवलदार आणि सरकारचा समज होऊन बसला आहे. उद्योगाला स्वतः कच्चा माल मिळावा म्हणून भांडवलदार आणि हे केवळ कापूस सोयाबीन पुरते मर्यादित नसून भात, गहू, तूर, हरभरा, कांदे, साखर आदी अनेक शेतकरी शेतीमालाच्या बाजारपेठेत दर पाडण्याच्या उद्देशाने सरकार वारंवार हस्तक्षेप करीत आले आहे. शेतीमालास भाव कमी मिळाल्यास क्लस्टरनिहाय प्रक्रिया उद्योगाची जोड नसणे हेही एक महत्त्वाचे कारण आहे. याला अपवाद केवळ ऊस हे पीक असून त्यामुळे ऊस उत्पादन आणि त्यावर उभ्या साखर कारखान्यांनी परिसराचा कायापालट झालेला आपण पाहतोय. असे इतर पिकांबाबत घडलेले नाही. कापूस विदर्भ मराठवाड्यात पिकत असला तरी त्यावर तिथेच प्रक्रिया होत नाही. त्याचे सूत एका ठिकाणी काढले जाते तर कापड अजून दुसऱ्या ठिकाणी तयार होते. त्यामुळे प्रक्रियेचा खर्च वाढतो, कापड महागात पडते. असे कापड निर्यातालाही अडचणी येतात. सोयाबीनच्या बाबतीत बोलायचे झाले तर त्यावरही प्रक्रिया उद्योगही राज्यात कमीच आहे. कापूस ते कापड, सोयाबीनपासून तेल, सोयाबीन पेंटसह इतरही अनेक प्रक्रिया उद्योग राज्यात उभे राहिले तर शेतीमालाला चांगला दर मिळेल. मित्रांनो, आजचे भाव बघू. मारेगाव 315 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250पर्यंत भाव गेला. अमरावती 49 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250पर्यंत या ठिकाणी दर गेला. त्यानंतर वरोरा माडेली 300 क्विंटल कापसाची आवक होऊन 7350पर्यंत दर गेला. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा या ठिकाणी कापसाचे दर काल कमी होते, पण आज 100-150ने वाढून 7555 मिळताना दिसत आहे. राहिलेल्या बाजार समिती पुढच्या व्हिडिओत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब.